हे दोन लिंब आहेत. काय तर लिंब. आता जर ही लिंब या पाण्यात टाकले तर काय होतील बरं? हा, बुडतील का वर तरंगतील? बुडतील म्हणणारे जास्त आहेत का तरंगतील म्हणणारे जास्त आहेत? तरंगतील का बुडतील? बघू. हा,
तरंगायले.
या लिंबाला काय झालं? नमस्कार बालमित्रांनो, आज आपण एक खूप सोपा आणि खूप सुंदर असा एक प्रयोग बघणार आहोत. बघा, त्या प्रयोगासाठी साहित्य लागते. काय काय साहित्य लागते? मीठ, लिंबू आणि पाणी. बघा, आता इथं दोन ग्लास ठेवलेले आहेत. त्या दोन ग्लासमध्ये सर्वप्रथम काय करायचं? पाणी भरून घ्यायचं. घे भरून. आता काय करायचं? हे दोन लिंब आहेत. काय तर लिंब. आता जर ही लिंब या पाण्यात टाकली तर काय होतील बरं? हा, बुडतील का वर तरंगतील? बुडतील म्हणणारे जास्त आहेत का तरंगतील म्हणणारे जास्त आहेत? तरंगतील का बुडतील? बघू. हा,
तरंगायले.
या लिंबाला काय झालं? हा, हे लिंबू या पाण्यात टाकल्यानंतर ते काय झालं? काय झालं? ते बुडलं, खाली बुडलं आहे की नाही? त्याला आता वर आणायचं, पण त्या लिंबाला हात लावायचा नाही. कसं आणता येईल सांगा बरं? बघा, इथं जे मीठ आहे ते मीठ काय करू आपण? एका याच्यामध्ये मीठ टाकू आणि मीठ टाकून ते त्याच्यामध्ये विरघळू. मग ते वर येते का बघू. टाक बाई मीठ याच्यामध्ये. एवढ्या मिठानं काय होईल का छोट्या मिठानं? टाक बड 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 टाक टाक अजून. हा, आता मिक्स करते, मीठ मिक्स कर. आलं का लिंबू वर? आलं का? बघा, या पाण्यामध्ये मीठ टाकल्यामुळं काय झालं? त्या पाण्याची घनता वाढली आणि पाण्याची घनता वाढल्यामुळं काय झालं? ते लिंबू असं वर तरंगलं. आणि याची घनता कमी आहे आणि या पाण्याची घनता जास्त आहे. कशामुळं घनता वाढली बरं त्याची? त्याच्यामध्ये आपण काय टाकलं? मीठ टाकलं. शाबास, धन्यवाद.
Being Guru Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.